लोकांची तक्रार येऊ नये अशा पद्धतीने आपण विनंती आहे, काम करावं. अतिशय शेतकरी अडचणीत आहे आणि कोणाच्या आपले जे कर्मचारी, खालचे कर्मचारी असतील त्या संदर्भामध्ये थोडेसे लोकांच्या तक्रारी येतात की त्या स्थानिक लेवलला सर्वश्याम सगळ्याचे त्यांनी घेतले पाहिजे, याची दक्षता आपण घ्यावं, आपण अशी विनंती करतो. खरड्याचे वेगळे घ्यावे, आपल्याकडे दोन तीन नद्या जातात, आपल्या सगळे खरड्याचे वेगळे घ्या आणि सरसकटचे वेगळे घ्या. आणि दुसरी एक गोष्ट जे आहे ते आता जे काही आपले हे नदीच्या काठचे गाव आहे, उद्या पांधन रस्त्याच्या संदर्भामध्ये या ज्या गावाला अटॅच असलेले सगळे पांधन रस्ते उद्याच्या त्या याच्यामध्ये तुम्ही पण आमदार साहेब त्या याच्यात काढून घ्या. कारण कसं आहे की एक नॉर्म्समध्ये बसतो, आता अतिवृष्टी मोडायला लागले, उद्या कदाचित आपण या दुष्काळ ओला दुष्काळामध्ये बसेल, पण या संदर्भामध्ये जर आपण त्याच्यातले पांधन रस्ते जर अगोदर काढून घेतले तर त्या लोकांना गावातल्याला खूप मोठी प्रमाणात मदत होईल. आणि पांधन रस्ते झाले की त्यांच्या चाऱ्या निघून ते वापस नदीपर्यंत जातील, तर वावरातले बरेचशा पाणी जे असेल त्याचं खोल साचते ते कमी होईल. ते एक या संदर्भामध्ये आजच्या जनता दरबाराच्या निमित्तानं आपण घ्यावं, आपण अशी विनंती करतो. मला एका दोन तीन कार्यक्रम असल्यामुळं मला आज इथून कार्यक्रमातून जावं लागत आहे. आमदार साहेब आहेत, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपले जे काही अडीअडचण असतील ते इथून मांडा. ज्या प्रश्न वेळेअभावी होणार नसतील ते तहसीलदार साहेबांचे असतील, बीडीओचे असतील, एस डी ओ साहेबांचे असतील, त्यांना एक कागद लिहून द्या. मला नक्की खात्री आहे की ते त्या आजच्या तारखेमध्ये जेवढे काही आपले प्रश्न आपण उपस्थित करशाल ते सगळे निवारण होतील असं मला अपेक्षा आहे. आपल्या सगळ्यांची रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.